ते सांगते किती दिवस घेऊन पाणी नाही म्हणून.
आज तुमच्या समस्या घेऊन तुम्ही ग्रामपंचायतला गेलता मोर्चा, आज समजलं आम्हाला. तर तुमचा नेमका विषय काय होता मोर्चा नेण्याचा?
आमचा विषय पाण्याचा होता सर. आणि पाण्याचा प्रश्न म्हणजे 2.5-3 वर्षापासून पाण्याचा प्रश्न आहे. हा काही प्रश्न मिटत नाही. किती दिवस मी ग्रामपंचायतमध्ये ते मिटिंगच्या वेळेस हा प्रश्न मांडला, तरी पण ते काही हो म्हणते, काही करत नाही त्याच्यावर. अर्ज दिला, सगळं करून पाहिलं. तर ते साहेबांना फोन लावला होता BDO सरांना, ते म्हणाले तुम्ही सोमवार मंगळवारपर्यंत पहा. तर आम्ही ठरवलं, त्यांनी जर हा प्रश्न सोडला तर बरं, नाहीतर आम्ही आंदोलन करणार. सिंदखेड राजाला जाणार, त्यांच्याकडे न जातात ते म्हणतात तुम्हीच तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्हीच प्रश्न सोडवा. पण याच्यावर सरपंच साहेब काहीच करत नाही. आम्ही किती सांगितलं तरी ते ऐकायला तयार नाही. हो करतो, हो करतो असं सांगतो.